बिग बॉस मराठी सीझन 5च्या चक्रव्यूह टास्क नंतर अभिजीत सावंत आणि अंकिता प्रभू वालावलकर यांच्यामध्ये झालेला आहे महायुद्ध, महाघमासान युद्ध. तर मित्रांनो, यो महाघमासान युद्धाचा नेमकी काय किस्सा झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे बिग बॉसचा आजपर्यंत सगळ्यात मोठा टास्क झाला आणि तो टास्क होता महाचक्रव्यूहचा, ज्यामध्ये जो बिग बॉसचा विनर असेल त्याच्यासाठी बाकी सगळे कंटेस्टंट पैसा गोळा करीत होते. तर मित्रांनो, ह्या टास्कमध्ये अंकिता आणि अभिजीत सावंत इतके जबरदस्त खेळले की प्रेक्षकांना त्यांचा खेळ खूप आवडला. आणि मित्रांनो, वोटिंग टेंटचं तुम्हाला माहीतच आहे की निक्की आणि जान्हवी हे शेवट आहे, पण टॉप 3ची जर बात केली तर टॉप 3ला सध्याला आहेत सूरज चव्हाण, अंकिता प्रभू वालावलकर आणि अभिजीत सावंत. तर मित्रांनो, हे जे दोन कंटेस्टंट आहे ते सूरज चव्हाणच्या वोटिंगमध्ये खूप मागं होते, पण कालचा जो टास्क झाला ना, त्या टास्क नंतर मित्रांनो प्रेक्षकांना यांचा गेम इतका आवडला की प्रेक्षकांनी यांना भरभरून वोट करून यांना आणलेलं आहे सूरजच्या जवळ. हो मित्रांनो, तुम्हाला ऐकून शॉक वाटला असेल की सूरजच्या जवळ वोटिंगला कुणी कसं काय येऊ शकतं, पण हे दोन प्रेक्षक आलेले आहेत. एक नंबरला अजून पण सूरज चव्हाणच आहे, पण 2 नंबरला आहे अंकिता प्रभू वालावलकर आणि 3 नंबरला आहे अभिजीत सावंत. तर मित्रांनो, वोटिंगची जर बात केली तर सूरज, अंकिता आणि अभिजीतमध्ये जास्त गॅप नाहीये, म्हणजे या तिघांपैकीच एक बिग बॉस मराठी सीझन 5चा विनर राहणार आहे, ही मी तुम्हाला गॅरंटी देतो, कारण की ह्या तिघांमध्ये वोटिंगचा गॅप खूप कमी आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की सगळ्यात आधी जेव्हा वोटिंग टेंट चालू झाले त्यावेळेस सूरज चव्हाणला वन साइडेड 45% 50% वोटिंग फक्त सूरज चव्हाणलाच पडत होते, पण यावेळेस तसं नाही आहे मित्रांनो. यावेळेस सूरजचे मतं पण कमी झालेले आहे, जसं की 18% 20% सूरजला वोटिंग पडत आहे आणि त्याच्यासोबतच अंकिता आणि अभिजीत पण 16-16% किंवा 18% वोटिंग हे स्वतःच्या खात्यात घेत आहे. त्यामुळेच मित्रांनो मी म्हणलो की अंकिता आणि अभिजीतमध्ये चालू आहे घमासान युद्ध. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की सूरज, अभिजीत आणि अंकितामध्ये हे जे वोटिंगचं महायुद्ध चाललेलं आहे त्यामध्ये कोण जिंकल, सूरज, अंकिता की अभिजीत? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.